नमस्कार सर्वांना, Rashika's Mix Masala या यूट्यूब मराठी चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे भेंडी फ्राय. भेंडीची भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर आपण आता यापासूनच आता मस्त अशी भेंडी फ्राय बनवूया. तर मी आता ही कशा पद्धतीने कट करणार आहे ते तुम्हाला दाखवते. इथे मी दोन तीन अशी कट करून घेतलेली होती. तुम्ही हातावर करू शकता किंवा चॉप बोर्डवर पण करू शकता. तर आता मी असे भेंडीचे दोन काप केलेले, त्यानंतर परत असं करणार आहे. आणि या मी कोवळ्या भेंडी घेतल्या त्यामुळे मी याच्यातल्या बिया काढणार नाही आहे. म्हणजे एका भेंडीचे असे चार पार्ट करून घ्यायचे. एकदम कोवळे आहेत बघा, त्यामुळे याच्या बिया काढणार नाही. जर तुमचे तुमच्याकडे मोठी एकदम भेंडी असेल, त्याच्या मोठ्या बिया असतील तर त्यातले सुद्धा तुम्ही आतमधले पार्ट काढू शकता, म्हणजे बिया काढू शकता त्याच्यातल्या. हे बघा, हे अशा पद्धतीने, हे बघा बिया दिसणारच नाही तुम्हाला, कारण मी एकदम कोवळी भेंडी घेतलेली आहे. मला दिसली पटकन कोवळी भेंडी तर मी लगेच घेऊन टाकली, कारण ही फ्राय करण्यासाठी कोवळी भेंडी छान टेस्ट येते याची. तर अशा पद्धतीने मी सगळे भेंडीचे असे करून घेते आणि त्यानंतर आपण बघूया. तर मी हे बघा अशी कट करून घेतलेलं आहे बिया न काढता. तर आता आपण पुढची प्रोसेस बघूया, मी काय करणार आहे अजून यात. तर आता हे बघा मी हे मोठ्या वाडग्यामध्ये काढून घेते, कारण आपल्याला हे सगळं मिक्स करायचं आहे. आता हे बघा मी ही एका वाडग्यात काढून घेतलेली आहे भेंडी. आता आपण जे मिश्रण आपण त्यात टाकणार आहे ते आपण वेगळं पहिलं मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. डायरेक्टली लगेच त्याच्यात टाकणार नाही आहे, कारण मग कुठे मीठ किंवा मसाला कुठे एका ठिकाणीच लागतो, त्यामुळे आपण पहिलं हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता मी पहिलं टाकते तांदळाचं पीठ, त्यानंतर टाकायचं आपल्याला चण्याचं पीठ, आणि जास्त वेळ चांगली भेंडी कुरकुरीत राहण्यासाठी आपल्याला टाकायचं आहे त्यात कॉर्नफ्लॉवर. हे ऑप्शनल आहे, जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ असेल फक्त आणि चण्याचं तर फक्त तेवढंच टाकलं तरी चालेल. कॉर्नफ्लॉवर टाकते म्हणजे ही जास्त वेळ आपल्याला ही भेंडी एकदम कुरकुरीत राहते, नरम पडत नाही, त्यामुळे कॉर्नफ्लॉवर टाकायचंच. म्हणजे ही खास ट्रिक सांगते तुम्हाला, कारण बहुतेक जण फक्त चण्याचं पीठ आणि तांदळाचं पीठच टाकतात, कॉर्नफ्लॉवर टाकत नाही. तांदळाच्या पिठाने पण कुरकुरीतपणा येतो, पण कॉर्नफ्लॉवरने अजून जास्त येतो. तर आता आपण टाकूया यात मिरची पावडर. मी यात दुसरा मसाला कोणता टाक म्हणजे मालवणी मसाला किंवा कुठला लाल तिखट कुठला टाकत नाहीये, म्हणजे जो घरचा मसाला तो नाही टाकणार आहे, फक्त मिरची पावडर टाकायची आपल्याला यात. तुमच्याकडे जर मिरची पावडर नसेल तर घरचा मसाला टाकला तरी चालेल. त्यानंतर टाकूया आपण हळद, त्यानंतर धना जिरा पावडर आणि छान अशी चटपटीत होण्यासाठी आपल्याला टाकायची यात आमचूर पावडर थोडीशी. याने मस्त अशी चटपटीत आणि एकदम टेस्टी बनतात बनते भेंडी. हे आपल्याला सगळं एकत्र मिक्स करून घ्यायचं, त्यानंतर आपल्याला ते भेंडीमध्ये टाकायचं आहे. डायरेक्टली तुम्ही टाकू नका, असं बाउलमध्ये एकत्र पहिलं मिक्स करून घ्या आणि त्यानंतरच ते भेंडीमध्ये टाका. हे मिक्स झाल्यानंतर आपल्याला मीठ टाकायचं आहे. ठीक आहे, आता आपण भेंडी घेऊया आणि भेंडीमध्ये टाकायचं आपल्याला थोडासा लिंबू. ठीक आहे, किंवा लिंबू नसेल तर आपण पाण्याचं असं थोडंसं असं हपका मारायचा याचा पाण्याचा. लिंबूचा वापर नक्की करा, याने काय होतं छान असं ओलसरपणा आल्यामुळे आंबट गोडपणा पण येतोच, आंबटपणा, आणि आणि जे आपण टाकणार आहे ते चांगलं बाइंडिंग भेंडीला होतं, छान असं लागलं जातं. हे पहिलं आपण लिंबू असं मिक्स करून घेऊया सगळं. ठीक आहे, आणि आता आपण जे मी इथे बाजूला कढई गरम करायला सुद्धा ठेवलेली आहे. आणि फ्राय करताना नेहमी काय करायचं आहे, एकदम कडक तेल असेल तेव्हाच ते टाकायचं, म्हणजे कडकडीत गरम. एकदम नॉर्मली कमी गरम असेल तेव्हा नाही टाकायचं, भेंडी नरम पडते. तर आता आपण हे मिश्रण सगळं टाकून घेऊया, थोडं थोडं करून टाकायचं. ठीक आहे, अजून थोडंसं लिंबू त्यात टाकते. हे बघा, सगळं मिश्रण या भेंडीला मस्त असं लागलेलं आहे. आता मी यात टाकणार आहे चवीनुसार मीठ. तेल गरम होते तोवर आपल्याला पाच सात मिनटं म्हणजे पाच मिनटं आत्ताच मी कढई ठेवलेली आहे, किंवा तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही दहा पंधरा मिनटं अशीच भेंडी ठेवायची. त्यानंतर मिश्रण हे जसं वाटेल तसं मीठ टाकल्यामुळे काय होतं, ओलसरपणा येतो आणि मग नंतर आपण ते लागेल तसं आपण हे मिश्रण टाकू शकतो. तर आता आपण तेल गरम करून घेऊया चांगलं. आता हे बघा, मी कढईत तेल टाकलेलं आहे आणि तेल छान असं कडक गरम झालेलं आहे, कारण टाकल्या टाकल्या भेंडी मस्त अशी कुरकुरीत होते, त्यामुळे तेल एकदम कमी गरम पण नको आहे. तेल गरम झालंय, आपण ही भेंडी टाकूया यात. हे बघा, मस्त अशी क्रिस्पी होतात. आणि शक्यतो कढई जरा थोडीशी मोठीच घ्यायची, कारण काय होतं भेंडी टाकल्यामुळे तेल पटकन असं वरती येतं, किंवा छोटी कढई घेतली तर तेल थोडंसं कमीच ठेवायचं, कारण आपण गॅसचा फ्लेमसुद्धा फास्ट ठेवणार, त्यामुळे भेंडी पटकन तेल पटकन असं वरती येतं. तर इथे भेंडी फ्राय होते आणि मी अशाच पद्धतीने सगळी फ्राय करून घेते आणि एकदम अशी कुरकुरीत होते. या पद्धतीने नक्की ट्राय करा, खूप टेस्टी बनते, एकदम कडक मस्त अशी क्रिस्पी आणि चटपटीत लागते. तर आपली ही मस्त अशी कुरकुरीत भेंडी आहे बघा, येतोय की नाही आवाज मस्त असा कुडुम कुडुम. तर या पद्धतीने अशी ट्राय करा, खूप टेस्टी बनते.
आणि एकदम क्रिस्पी आहे, पटकन असं हे होतं. तर अशा पद्धतीने मस्त आपली ही भेंडी फ्राय करा. बघा मस्त अशी कुरकुरीत भेंडी. ही तुम्ही डाळ भात बनवला तर डाळ भाताबरोबर सुद्धा तुम्ही खाऊ शकता. मस्त अशी नुसती लहान मुलांना खायला दिली तरी मुलं खाऊ शकतील. तर अशा पद्धतीने तर माझ्या या पद्धतीने बनवून बघा. माझा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. आणि मी जसे सांगितले त्या पद्धतीने नक्की बनवून बघा. बघा किती कुरकुरीत होते. तर भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये अशाच एका नवीन रेसिपीसोबत. बाय सर्वांना.